माइंड जो भी सोचता है वैसा होता है. पराभव पहिल्यांदा मनात होतो आणि नंतर रणांगणात होतो. मित्रांनो, आयुष्यात संकट येतील, संकटाला घाबरायचं नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवाभावाची माणसं जोडली होती, माणसं.
मनशक्ती आणि मनशक्तीच्या संदर्भात जे विवेचन केलं ते अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
सरांनी इतकं उत्कृष्ट व्याख्यान केलं, मन याची व्याख्या सविस्तरपणे सांगितली.
माइंड म्हणजे काय ते मला आजपर्यंत माहीत नव्हतं. ते बराच वेळ झाल्यानंतर समजलं माइंड म्हणजे काय असतं.
दत्ता कोहिनकर सरांनी जे व्याख्यान रूपी मुलांचं मन वळवण्याचं काम केलं ते अतिशय सुंदर होतं.
दत्ता कोहिनकर यांचं अतिशय मौलिक असं व्याख्यान झालं आणि आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय त्याचा लाभ झालेला आहे.